हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी tiffin सिरीज चालू केलेली आहे. आजचा माझा चौथा टिफिन्स आहे. परंतु मुलांना कसं कडधान्याचे तो जर तुम्ही कोणते पदार्थ करून दिले तर ते मुलं आवडीने खातील. हा अतिशय स्पंजी, मऊ, लुसलुसीत, जाळीदार, नेटसारखा असा ढोकळा झालेला आहे. आणि चला मग आता पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू की हा ढोकळा आपल्याला कसा करायचा आहे. आता त्याच्यासाठी मी नाही का इथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, तुम्ही जाडे घ्या, बारीक घ्या, जे तुमच्याकडे असेल ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे, म्हणजे चना डाळ घ्यायची, आणि अर्धी वाटी च्या थोडं कमी आपल्याला उडदाचा सोला घ्यायचा आहे. आता हे तिन्ही डाळी आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चांगलं चोळून चोळून धुवायचं, दोन पाण्याने तर नक्की धुवून घ्या आणि नंतर ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला डाळी धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून चांगले सहा ते सात तास आपल्याला भिजू घालायचं आहे. इथे मात्र व्हिडिओ मात्र थोडा मिस झालेला आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, पूर्ण डाळी आता छान अशा भिजून गेलेल्या आहे, तांदूळसुद्धा चांगला झालेला आहे, त्यामधली डाळसुद्धा चांगली नरम झालेली आहे. आता नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला संपूर्ण डाळी आपल्याला टाकायचं आहे आणि थोडं थोडं वाटण घेऊनच मी ते बारीक करणार आहे, कारण मिक्सरच्या पॉटमध्ये तेवढं काही जाणार नाही, म्हणून दोन टप्प्यामध्ये मी ते वाटण बारीक करणार आहे. आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला वाटण असं बारीक करून घ्यायचं आहे, बिलकुल बारीक असं रवाळ बारीक करून घ्यायचं, म्हणजे कसं ढोकळासुद्धा अतिशय चांगला होतो. आता अशा पद्धतीने दोन टप्प्यामध्ये मी पूर्ण मिश्रण असं बारीक करून घेणार आहे आणि तुम्हाला मी दाखवत आहे की ते कसं बारीक करायचं. बघा, असा बारीक आणि रवाळ असं करायचं आपल्याला. आता हे मिक्सरच्या पॉटमधून पूर्ण मिश्रण आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. मुलांना कसं तुम्ही जर चटपटी जर समजा tiffin करून दिला ना तर मुलं नक्की आवडीने खातील. रोज पोळी भाजीमुळं खात नाही, म्हणून त्यांच्या पोटामध्ये बाकीचं जायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने आपण काही पदार्थ करून घ्यायचे. जसे मी आता ढोकळे करून दिले आहे. आता त्याच्यामध्ये मी टाक काय टाकलेलं आहे, दोन चम्मच दही टाकलेलं आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं आणि रात्रभर तसंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता सकाळी आता आपल्याला tiffin करायचं आहे. आता दोन्ही प्लेटला मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे आणि एका साईडला काय करायचं आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. बघा आता ढोकळ्याचं बॅटर बघा किती सुंदर झालेलं आहे, अतिशय टम असा फुगलेला आहे आणि पूर्ण असा फसफस झालेला आहे. बघा असा बॅटर झालेला आपला खूपच सुंदर झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि सगळं आपल्याला हलक्या हाताने असं कालवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, मी मीठ टाकायचं थोडंसं आणि परत आपल्याला आणि थोडंसं हळद टाकायची, कलर येण्यासाठी हळद टाकायची आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. म्हणजे हिरवी मिरचीच आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या. आणि सर्व आपल्याला मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही ढोकळा कराल ना त्यावेळेलाच आपल्याला सोडा किंवा इनो तुम्हाला टाकायचा आहे. आता मला लगेच करायचं आहे म्हणून मी काय टाकलं आहे त्यामध्ये इनोची पूर्ण एक पुडी वापरली आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच आपल्याला कालवून घ्यायचं आहे. इथे मात्र जास्त वेळ करायचा नाही, पटकन ही क्रिया करायची. म्हणून आधी आपल्याला ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, ज्या तुम्ही प्लेटमध्ये करत असेल किंवा गंजात करत असेल त्यामध्ये. आणि दोन्ही आपल्याला मिश्रण आता मी त्या दोन्ही प्लेटमध्ये टाकणार आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. ह्या क्रिया मात्र झटपट व्हायला हव्या म्हणून मी एक एक प्लेट कुकरमध्ये ठेवणार आहे आणि एक प्लेट मी कढईमध्ये ठेवणार आहे, कारण एकाच कुकरमध्ये दोन काही माझे मावणार नाही, म्हणून मी दोन वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला ढोकळा करून दाखवत आहे. आणि एका ढोकळ्यामध्ये मी वरून थोडंसं तिखट टाकणार आहे आणि एक ढोकळा मी तसाच ठेवलेला आहे. आणि दोन्हीमध्ये आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनटं चांगला होऊ द्यायचा आहे. बघा दोन साईडला दोन असे लावून ठेवलेले आहे. आता पंधरा मिनटानंतर मी मधात परत चेक करायला आली होती, परंतु आपण मधात दहा मिनटामध्ये चेक करायला यायचं किंवा दहा मिनटामध्ये किंवा पंधरा मिनटामध्ये सहज होऊन जातो. आता बघायचं आपल्याला चिपकते का, बिलकुल चिपकत नाही. याचा अर्थ असा की आपला अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे. आणि ह्या ढोकळा तसाच चेक करून बघितला, त्यालासुद्धा काहीच लागलेलं नाही. आता थंड करायला ठेवायचं, थंड झाल्यानंतरच आपल्याला कोरून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं आहे आणि मी आता ढोकळा काढत आहे. बघा मागूनसुद्धा अतिशय जाळीदार झालेला आहे, बिलकुल नेटसारखा. बघा प्रत्येक याला जाळी फुटलेली आहे आणि मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की हा ढोकळा किती सुंदर झालेला आहे. मात्र प्रमाण तुम्ही बरोबर व्यवस्थित तसंच प्रमाण घ्या आणि त्याचप्रमाणे बारीक लाटा, म्हणजे तुमचा ढोकळासुद्धा अतिशय खमंग आणि छान होतील. आता आमच्याकडे कढईमध्ये फोडणी केलेले आवडतात म्हणून मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि मी तुम्हाला ढोकळासुद्धा दाखवत आहे. बघा कसा मार्केटसारखा असा जाळीदार असा ढोकळा झालेला आहे, पूर्ण जाळी फुटलेली आहे, शेवटपर्यंत अशी जाळी फुटलेली आहे. तुम्ही प्रमाण मात्र त्याचप्रमाणे घ्या ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे. आणि आता आपल्याला मोहरी टाकायची आहे, त्यामध्ये मोहरी चांगली तडतडली की लगेच त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तीळ टाकायची आपल्याला आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहे हिरव्या, त्यालासुद्धा होऊ द्यायचं थोडंसं.
आणि नंतर मग शेवट काय करायचं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. आता तिखट वाटत असेल तर तुम्ही तिखटसुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं टाकू शकता. आमच्याकडे थोडंसं आवडते फोडणीमध्ये, म्हणून थोडंसं मी तिखट त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि तिखटाची फोडणी झाल्यानंतर थोडीशी त्यामध्ये साखर टाकायची आपल्याला आणि थोडं पाणी टाकायचं आणि लगेच त्यावर झाकण ठेवून द्यायचं. फक्त एक मिनटासाठी झाकण ठेवायचं आपल्याला आणि नंतर त्या फोडणीमध्ये आपल्याला पूर्ण ढोकळे टाकायचे आणि आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचे. बघा अशा पद्धतीचे ढोकळे अतिशय सुंदर आणि छान लागतात खायला, अतिशय टेस्टी लागतात. आता डब्यामध्ये इथे शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, बरेच वेळा मी करून दाखवली आहे, परंतु इथे मी बुंदीचा लाडू ठेवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.